जत जिल्हा सांगली येथील आरपीआयचे युवा नेते माननीय हर्षवर्धन संजय कांबळे यांचा आज वाढदिवस. जत जिल्हा सांगली येथील आरपीआयचे युवा नेते व पश्चिम महाराष्ट्राचे आरपीआयचे ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे यांचे चिरंजीव माननीय हर्षवर्धन संजय कांबळे यांचा आज वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा होतोय. गेल्या पाच ते दहा वर्षापासून माननीय हर्षवर्धन कांबळे यांनी आर पी आयच्या माध्यमातून विविध विकास कामे जत शहरामध्ये राबवलेली आहेत. एक सामाजिक बांधिलकी जपणारा युवा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. नुकत्याच झालेल्या जत नगर परिषद प्रभाग क्रमांक चारमध्ये आर पी आयच्या वतीने त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. एक तगडा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण जत शहर त्यांच्याकडे पाहिले जाते. आर पी आयच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चारमध्ये त्यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. एकंदरीत या भागाचा विकासाचं शिवधनुष्य खांद्यावर ठेवून येणाऱ्या नगरपरिषदेच्या माध्यमातून या प्रभागासह संपूर्ण जत शहरामध्ये विकास करण्याचे ध्येय त्यांनी ठेवलेले आहे. आर पी आयचे देशाचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे जतमध्ये राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या निधीतून विकास कामे राबवून जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. यापुढेही आपण प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आज त्यांचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा होतोय. युवकांचे मोठे संघटन त्यांनी केलेले आहे. जत शहरामध्ये ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचा नेहमी पुढाकार असतोय. एक सामाजिक बांधिलकी जपणारं युवा नेतृत्व म्हणून संपूर्ण जत शहर त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे त्यांचा आज वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा होतोय. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जत शहरातील अनेक मान्यवरांनी त्यांना लाख लाख शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.